नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहेत म्हणजे नागावला नलिनी मुंबईकर म्हणजे कोळीणबाय च्या हॉटेलला आज आपण भेट द्यायला, म्हणजे त्यांचा आज ओपनिंग आहे आणि त्या ओपनिंगला आपण आलेलो आहे. चला मित्रांनो बघूया हॉटेल कसं आहे आणि हॉटेलमधलं जेवण पण कसं आहे. आणि बघा सुंदर अशी एक बोट आहे, त्या बोटीला बघून मस्त की असा कोळी लुकच आलेला आहे, म्हणजे असा केलेला आहे मस्त की समजून घ्या मित्रांनो. आणि पूर्ण बघा नारली विरलींचा याच्यामध्ये वरती बघा लाईट वेटिंग आहे. आणि हे बघा जुनी पद्धत म्हणजे ते मला आता नाव नाही आठवत. आणि हा बघा चूल आहे, या चुलीवर आता नलिनी मुंबईकर आता जेवण बनवणार आहेत आपल्या सर्वांसाठी. आणि हा तुम्ही बघता हा नलिनी मुंबईकरचा किचन आहे आणि याच किचनमध्ये आता नलिनी मुंबईकर व्हिडिओ बनवणार आहे, सर्व व्हिडिओ बनवणार आहेत. आणि तुम्ही आता पण बघितलं असेल की याच्यामध्ये दोन तीन व्हिडिओ पण बनवलेले आहेत. आणि हा बघा पूर्ण कसा, आणि तिकडे बघा सिल्वर बटन आहे, त्यांच्या आता साईडला पण गोल्डन बटन लवकर येईल. त्यांच्या आता दहा लाख सबस्क्राईब लवकरच्या लवकर होते. आणि आपल्या पण जसं सबस्क्राईब वाढवा मित्रांनो. आणि आपण का सुंदर म-, म्हणजे एकच नंबर असा किचन केलेला आहे, आई ओपन किचन केलेला आहे, म्हणजे सर्वजण बघतील. बघा सुंदर वाटतोय ना किचन. आणि हे बघा मित्रांनो एवढी मोठी पेस आहे, पेस म्हणजे खपता खपत नाही पेस. आणि हे बघा सर्व म्हणजे असं मस्त हिरवा हिरवा वाटतोय. आणि हे बघा बसण्यासाठी पण असं म्हणजे ओपनच हॉटेल केलेलं आहे, म्हणजे असा निसर्गाचा पण आनंद घेता येईल असं बनवलेलं आहे. चला तर मित्रांनो आपण पाया पडूया.